नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Day 7 vlogमध्ये. तर गाईज, आता आपला आजचा last day असेल व्लॉगचा, Day 7. तर गाईज, आपले Day 1 पासून ते Day 7 कधीपर्यंत आपले बाप्पाचे 7 दिवस संपले गाईज समजलं पण नाही. तर आपला बाप्पा जाईल, लास्ट दिवस आहे आपल्या बाप्पाचा. तर गाईज, हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या गाईज. तर गाईज, आता आपला तुम्ही जसा सपोर्ट केला आपल्या 1 पासून ते आपल्या 7 पर्यंत, आता जसा सपोर्ट आहे तसाच कायम असू द्या. आपले पुढचे ब्लॉग पण लवकरच येतील. तर चला गाईज, आता आपण सकाळच्या आरतीला सुरुवात करूयात. तर चला भेटूया पुढे लवकरच.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मला खायचं वाटतं.
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, भुरभुरती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कटिवर बंधन, सरस वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वैभवी विकराळा भ्रुकुटी काळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जळझिलमिल वाहे धुळधुळा.
तरी वाजव.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेणे विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेडाळा.
आता भेटणार नाही.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठले, तेव्हा अचूकपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जांभळ फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मणिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, अंकिती नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दुर्गे दुर्घटभारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. म्हणून पाहता तुझ ऐसे नाही, सारी शमले परंतु न बोलले काही. साधी विवाद करिता पडले प्रवाही, तरी तू भक्ता लागे पावसी नवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, केशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण सोडविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. दुर्गे अठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले गा. मन वेधला माझा, वेधला माझा. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत. मन वेधला माझा, वेधला माझा, आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी, इतने आधी कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले त्याने, ठेविले त्याने. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत. मन वेधला माझा, वेधला माझा, आरती ज्ञानराजा. दैवताचे ताकतरी, उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो.
तर नमस्कार मंडळी, तर आता आपली सकाळची आरती झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपण आपल्या बाप्पाला निरोप देऊ सगळेजण. तर गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संध्याकाळ झाली की आपण थोड्याच वेळात आपण निघू बाप्पाला विसर्जनासाठी. तर आपल्या बाप्पासोबत आपल्या मामाचा पण ganpati आहे. तर चला गाईज, भेटूया लवकरच पुढे. तर हे मंडळी, तर आता तयार वगैरे झालेलो आता बाप्पासाठी आपल्या विसर्जनासाठी. तर गाईज, आता थोड्याच वेळा आपल्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, बाप्पाला आपण निरोप देणार आहोत. तर गाईज, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आरतीला सुरुवात करूया आपल्या संध्याकाळच्या. गाईज, आजचा खूप असं वाटतं की गाईज खूप म्हणजे बाप्पांचे 7 दिवस लवकर गेले. तर चला भेटूया पुढे आपण बाप्पाच्या आरतीसोबत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
दुर्वी पुरुषाची, कंठी जळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नखचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन तुळसी माळा गळा कंठे रुद्राक्षी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर निते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो श्री पांडुरंगा.
दिवे भावे ओवाळी.
थांबायला सांगशील.
परी तू आपण आपण केलं, आपण केलं.
भाऊ ये ना तिघी ये.
नाही, मला नाही. ये. अरे आपण असं ते.
तर नमस्कार मंडळी, तर आता आपली सकाळ संध्याकाळची आरती पण झालेली, बाप्पाला निरोप देऊन झालाय. आता बाप्पाची आपण हे उत्तर पूजा करत आहोत, तर तुम्हाला दाखवतो मी, चला.
श्री मधुसूदन श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम श्री पद्ममताय नमः, ओम श्री दामोदराय नमः, ओम श्री संकर्षणाय नमः, ओम श्री वासुदेवाय नमः, श्री पद्ममुखाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, श्री अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरे नमः, श्री कृष्णाय नमः. समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नमस्कारं. देवाला आपण हात मुख धुण्यासाठी पाणी देतो अशी कल्पना करून खाली मंत्र म्हणत उजव्या हाताने थोडंसं पाणी घेऊन ते तांब्यात सोडावे. उत्तर पोषम समर्पयामी, हस्तप्रक्षम समर्पयामी, मुखप्राक्षम समर्पयामी. खालील मंत्र म्हणत फुलांना गंध लावून ते देवाच्या चरणी व्हावे. करदांत्यं चंदन समर्पयामी. खाली मंत्र म्हणत देवाला नमस्कार करावा.
बाप्पा ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया. Morya. मोरया.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर चंद्राची, कंठी धरते मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
खाली बसून.
जय देव जय
रत्न खचित बरा गौरी कुंद्रा, चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपली संध्याकाळची बाप्पाची आरती पण झालेली, बाप्पाला निरोप देऊन झाला गाईज. तर आता आपल्या थोड्याच वेळात आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे गाईज. खूप कसं तरी वाटते की आता आपले बाप्पा जाणार आहेत. तर खूप असे 7 दिवस आपले आनंदाचे होते गाईज. तर मित्रांनो, आता परत पुन्हा एकदा भेटूया आपण त्याच जोशमध्ये आणि त्याच श्रद्धेने. तर चला गाईज, आता जाऊया आपण बाप्पाच्या विसर्जनाला. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्पेशली बेल आयकॉन दाबा. तर चला भेटूया आता पुढे.
माझ्या पप्पांची
ganpati Bappa ganpati Bappa मंगल मूर्ती 1 2 3 4
Morya, Morya, मोरया, गणपतीचा जय जयकार.
1
वाकडा वाकडा करा कॅमेरा, हा, आणि असा घ्या आणि मागे मागे जा.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार,
मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया, गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार, ganpati Bappa Morya, Morya,
ganpati Bappa ganpati Bappa 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
ganpati Bappa पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी 1 2 3 4
Morya, लवकर या, लवकर या, गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. फोटो घ्यायचा.
ganpati Bappa मंगल.
Morya.
तर हे काय सदा आपण आलो होतो खडकपाड्याला, आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे गाईस. आता थोड्याच वेळात आपल्या बाप्पाला निरोप देणार आहे आणि बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर गाईस शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर चला पुढे आता.
तिथंच लाव.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
ganpati Bappa मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
Morya मोरया, लवकर या.
ganpati Bappa
Morya Morya Morya, गणपतीचा जय जयकार, मोरया
ganpati Bappa मंगलमूर्ती
Morya मोरया
पुढच्या वर्षी मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया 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 मोरया.
मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया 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 मयुरेश्वर मोरया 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 मयुरेश्वर मोरया.
गणपतीचा जय जयकार. मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
लवकर या.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
मोरया.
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 कर कर आता आता कर. हे काढ रे, यांचा काढ.
मोरया.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. तर मंडळी, आता आपण आलो होतो बाप्पाच्या विसर्जनाला. खूप इथं अशी गर्दी, आपल्याला लवकर आरती करायला भेटली. तर मंडळी, आता लवकरच आपण आरतीला सुरुवात आता झालेली आहे आपली. आता बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तर आपण बाप्पाला आता लवकरच निरोप देत आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लवकरच भेटूया पुन्हा एकदा. तर चला काय, आता आपण बाप्पाचं विसर्जन बघूया. तर काय, हा ब्लॉग लास्ट असेल आपला. तर चला, खूप प्रेम द्या आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
Ganpati Bappa
Morya Morya, जय.
यांचा घेतला बघा, यांचा घेतला बघ, यांचा घेतला.
गणपतीचा जय जयकार.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. लवकर या.
Ganpati Bappa.
Morya.
नाही पुढे येऊ नको, पुढे नको. एक मिनिट.
राज देवाजवळचे पण दिवे लावायचे होते.
देवाजवळचं पाणी पी घेते येतं.
आपली गुरुबी घेते रोज.
आमच्या घरी बी तेच पेते देवाला.
आमची गुरुबी घेते.
सर पटकन बाहेरचा दिवा करा.
फोटोज काय?
हा, तुला देते, तुला देते. हा, घे. हो, माय.
तीच उचलेल ताई, तीच उचलेल.
घे उचल.